नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, भारत सरकारच्या माझगाव डॉक शिपबिल्डर लिमिटेड ह्या कंपनीमध्ये विविध पदांसाठीची भरती निघाली आहे, त्याच्याविषयी आपण माहिती घेतोय. तर मित्रांनो, जर तुमचं इंजिनिअरिंग झालं असेल किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा झाला असेल तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी अप्लाय करू शकता. ओके, माझगाव डॉकविषयी सांगायचं झालं तर भारत सरकारची एक नवरत्न कंपनी आहे. नक्कीच पी एस सी कंपनी असल्यामुळे नक्कीच तुम्हाला या ठिकाणी शिकाऊ उमेदवाराचा जो एक्सपिरियन्स येईल तो खूप महत्त्वाचा आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ग्रॅज्युएट अप्रेंटिस आणि डिप्लोमा अप्रेंटिसच्या जागा असणार आहेत. यामध्ये जागा तुम्ही या ठिकाणी हा जो कॉलम आहे तो असणार आहे ग्रॅज्युएट अप्रेंटिस, त्याच्यानंतर असणार आहे डिप्लोमा अप्रेंटिस. जागा पाहू शकता. सिव्हिल इंजिनिअरिंगवाले देखील अप्लाय करू शकतात, कम्प्युटरवाले अप्लाय करू शकतात, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगवाले करू शकतात, इलेक्ट्रॉनिक्सवाले करू शकतात, ई एन टी सीवाले करू शकतात, मेकॅनिकल आहे, त्यानंतर शिप बिल्डर टेक्नॉलॉजी आहे, नेव्हल अप्रेंटिस आहे, त्यानंतर बॅचलर ऑफ कॉमर्स ज्यांचं बी कॉम झाले असे देखील अप्लाय करू शकतात, B S C B C एवाले देखील अप्लाय करू शकतात, B A B A bachelor of business ॲडमिनिस्ट्रेशनवाले देखील अप्लाय करू शकतात, त्याचबरोबर बॅचलर ऑफ सोशल वर्क देखील अप्लाय करू शकतात. जागा टोटल जर पाहिल्या तर ग्रॅज्युएटवाल्यासाठी एकशे सत्तर जागा आहेत, डिप्लोमावाल्यासाठी तीस जागा या ठिकाणी असणार आहे. जर तुमचं ग्रॅज्युएशनवरती सिलेक्शन होतं आहे तर तुम्हाला या ठिकाणी नऊ हजार रुपये तुम्हाला सॅलरी मिळेल. डिप्लोमावाल्यांसाठी या ठिकाणी आठ हजार रुपये सॅलरी या ठिकाणी असणार आहे. ओके, फिक्स सॅलरी आहे. कास्टनुसार जागा या ठिकाणी व्हॅकन्सी टेबल पाहू शकता. ओके, त्यानंतर मिनिमम शैक्षणिक पात्रता आपण पाहिली, डिप्लोमावाल्यांसाठी डिप्लोमा असणं आवश्यक आहे, इंजिनिअरिंगवाल्यांसाठी किंवा बॅचलर डिग्रीवाल्यांसाठी संबंधित क्षेत्रामध्ये तुम्ही पदवीधर असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर खाली येऊया. खाली आल्यानंतर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मिनिमम फिजिकल स्टँडर्ड या ठिकाणी दिलेला आहे. जो आपला अप्रेंटिसशिपचा रूल आहे एकोणीसशे ब्याण्णवचा, त्याप्रमाणे तुमचं फिजिकली तुम्ही फिट असणं आवश्यक आहे. त्यानंतर ड्युरेशन ऑफ ट्रेनिंग जर पाहिलं तर एक वर्षाचं ट्रेनिंग तुमचं या ठिकाणी कंडक्ट केलं जाईल. जर तुम्ही या अगोदर जर अप्रेंटिस केले असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकत नाही, हे पण लक्षात ठेवायचं आहे. ॲप्लिकेशन प्रोसिड्यूर जर पाहिली तर माझगाव डॉक डॉट इन या वेबसाईटवर जायचं आहे, तुम्हाला ती जाऊन फॉर्म भरायचा आहे. ओके, तर तुम्हाला मी एकदा दाखवतो. ओके, बेसिकली ओके एक मिनिट. ओके, तर ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. करिअरच्या आतमध्ये जायचं आहे, करिअर एक्झिक्युटिव्ह, करिअर अप्रेंटिस याच्यावर क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला जाहिरात पाहायला मिळेल. ओके, सिलेक्शन प्रोसेस. ओके, त्याच्यानंतर क्लिक here details घेऊ शकता तुम्ही या ठिकाणी, मोर डिटेल्स घेऊ शकता आणि अप्लाय देखील करू शकता. ओके, तर ही बेसिकली मित्रांनो ॲडव्हर्टाइजमेंट आहे. त्याचबरोबर तुम्हाला मी अजून महत्त्वाची काही माहिती देणार आहे या व्हिडिओमध्ये. ओके, त्यामुळे पाच मिनिटं थांबा तुम्ही, जरा थोडीशी माहिती घ्या. ओके, तर मित्रांनो या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सिलेक्शन प्रोसेस हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. सिलेक्शन प्रोसेस बेसिकली तुमच्या मार्क्सच्या बेसिसवरती तुमच्या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. ओके, जेवढे मार्क्स तुम्हाला जास्त असतील तेवढं तुम्हाला या ठिकाणी इंटरव्ह्यूला बोलवलं जाईल, मार्क्सच्या बेसिसवरती सिलेक्शन होणार आहे. नंतर इंटरव्ह्यूला जर तुमचा कंडक्ट झाला तर एटी पर्सेंट मार्क्स तुमचे जेवढे लास्ट इयरचे मार्क्स असतील ते आणि ट्वेंटी पर्सेंट इंटरव्ह्यूचं वेटेज, अशा दृष्टिकोनाने तुमची फायनल मेरिट लिस्ट या ठिकाणी प्रिपेअर केली जाईल. ओके, तर या ठिकाणी महत्त्वाच्या डेट जर आपण पाहिल्या तर ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू झालेलं आहे सोळा जानेवारीपासून आणि अर्ज करण्याची लास्ट डेट तुमची असणार आहे पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत. ओके, त्यानंतर टेंटेटिव्ह स्टार्ट ऑफ एक्झा इंटरव्ह्यू जर पाहिले तर आपण सतरा फेब्रुवारीपासून तुमचे इंटरव्ह्यू या ठिकाणी कंडक्ट करण्यात येतील जर तुम्ही सिलेक्ट होताय तर. ओके, याच्यामध्ये जर तुम्हाला काय डाऊट असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.